नागपूर ते रत्नागिरी महामार्गाचं काम सध्या सुरू आहे. त्यासाठी अनेक ठिकाणी रस्ता रुंदीकरण करताना डोंगर कापले जात आहेत. panhala तालुक्यातील वाघबीळ घाटामधील नागमोडी वळणावर दरीकडील बाजूला ठेकेदार कंपनीनं उत्खनन केलंय. त्यामुळं एक प्रकारे रस्त्याचा पाया कमकुवत झालाय. परिणामी वाघबीळमधील रस्ता धोकादायक बनलाय. या रस्त्याचा कठडा सध्या ढासळला असून रस्त्यावरून वाहतूक करणं अत्यंत धोकादायक झालंय. नागपूर ते रत्नागिरी या महामार्गाचं चौपदरीकरण सुरू आहे. त्यासाठी कित्येक झाडं तोडली तर अनेक ठिकाणी डोंगराचा भाग पोखरला जातोय. पन्हाळ्याजवळच्या वाघबीळ घाटात रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे. वाघबिळापासून Kolhapur च्या दिशेनं जाणाऱ्या रस्त्यावर एका नागमोडी वळणावर दरीकडील बाजूचा रस्ता अक्षरशः खालून पोकळ बनलाय. ठेकेदार कंपनीनं मोठं उत्खनन केल्यानं वाघबीळमधील रस्ता धोकादायक बनलाय. याबाबतचं वृत्त B न्यूजनं काही दिवसांपूर्वी प्रसारित केलं होतं. त्यानंतर पन्हाळ्याचे माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी यांनी ठेकेदार कंपनीच्या आताताईपणावर टीका केली होती. पण अजूनही वाघबीळमधील धोकादायक रस्ता तसाच आहे. आता तर रस्त्याच्या कडेच्या सुरक्षा कठड्यांना तडे गेले आहेत. संबंधित ठेकेदार कंपनीनं दक्षतेसाठी बॅरिकेड्स उभे केले आहेत, पण मुसळधार पावसामुळं वाघबीळ घाटातील रस्ता कधीही खचू शकतो.